ही तरी उघडते बाई.
काय?
हे बघा आजचा माझा अवतार. आणि ह्या अवताराच्या मागचं आहे ना खूप मोठं रिझन आहे. ह्याचं रिझन असं आहे की माझ्या हजबंडच्या आहेत ना आजी वारलेल्या आहेत, म्हणजे माझ्या आजी सासू. तर त्याच्यामुळं आम्ही सगळ्या घरातला पसारा काढला आहे. दहाव्याच्या आधी पसारा काढावा लागतो, तर ते आम्ही सगळं काढलं आहे. मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, हे सगळे भांडे घासलेत, सकाळपासून हेच काम चालू आहे. आणि इथं पण सगळे असे भांडे बाहेरच ठेवलेत आम्ही. आणि आतमध्ये ना बरंच काम चालू आहे, ते तुम्हाला दाखवते. मेन म्हणजे काय माहिती आहे का, घरी कोण नाही, सासू नाही आहेत, सासरे नाही आहेत, तर त्याच्यामुळे ना मी माझ्या नवऱ्याला आज कामाला लावले. तुम्हाला दाखवते ते कसे काम करू राहिलेत. हे बघा, हे सगळा सगळा पसारा पडलाय. हे सगळं आता किचनमधलं सगळं इकडं आणून ठेवलंय, जे पण किराणा वगैरे. आणि आता तुम्हाला दाखवते ते कसे काम करू राहिलेत. ओ, काय करू राहिले तुम्ही?
आवडतोय आणि तू बसली का मोबाईल घेऊन?
मोबाईल घेऊन नाही बसली मी.
मग इथं पडला असतो मी खुर्चीवरून, तरी बोलला झालं इथं.
अरे रे रे रे, काय हाल बिचारे माझ्या नवऱ्याची. हे बघा, हे सगळं इथं पसारा काढलेला आहे. मी हे सगळं साफ करू राहिले सध्याला, याच्या खालचं, आणि यांचं इकडचं काम चालू आहे. आणि हे बघा तुम्ही, इथं पण किती पसारा, सगळ्या गॅस वट्ट्यावर पसाराच पसारा झालेला आहे. म्हणजे एवढ्या जागेवर एवढा सगळा पसारा होता, आता ते सगळं काढलेलं आहे. मागच्या वेळेस आम्ही नवरात्रीत काढला होता आणि ते पण आहे ना मीच काढला होता, सगळा मीच आवरला होता. हा, आजचं पण मीच राहिले.
सगळं तूच कर. माझं नाव तुझं काम, बरोबर आहे.
वा वा वा, लयच लयच करू लागतात ना तुम्ही.
हा.
हा, माहिती आहे. आज कधीच्या नवाज करू राहिलेत काम, त्याच्यात पण मी लय करू राहिलो, मी लय काम करू.
आता जर रेशमा एवढं बघितलं ना, लगेच भांडते मला सगळे.
हा, का भांडते?
माझे जेव्हा लग्न झालं नव्हतं तर आम्ही काम करायचो आणि तू फिरत बसायचा, हिंडत बसायचा. आम्ही काम सांगितलं तर ऐकत नव्हता, भांडायचा, मारायचा ना आता.
मग त्या टायमाला त्या दोघी तिघी होत्या, दोघी तिघी होत्या की नाही? आत्ता कोण आहे घरात? मीच आहे फक्त एकटी. जर मम्मी असते तर आम्ही दोघींनी मिळून केलं असतं. मी एक तर एवढी बारीक, त्याच्यात मला एवढं काम, आणि एवढं काम मी फर्स्ट टाइम करू राहिले. काय खरं नाही माझं.
हा ना, लग्नाआधी तुला काय सुतक झालंच नाही कुठं.
<laughs> मला मला सुतक झालं नाही म्हणजे?
सुतक पडलं नाही तुमचं?
हा, आम्ही मस्त पडले, पण मम्मी मम्मी करून घ्यायची.
मस्त पडलं, पण आम्ही धुतलंच नाही, बरोबर आहे.
नाही नाही, करून घ्यायची मम्मी.
आमच्या धुतच नाही म्हण ना.
नाही नाही, मम्मी करून घ्यायची, मी नव्हते करत काही.
हे बघा, आता पसाराच पसारा. हे नुसतं जे पसारा दिसतं ना, हे लाताने उडू राहिले. यांना काय घेणं देणं नाही की ते कामाची वस्तू आहे का काय. काय बाई.
एक टपान भरून जा लवकर.
हम्म.
टपान सगळं भरायला आहे.
आता किती टप टप सगळे भरलेत आणि काय नाही, काही समजा ना. एवढा राडा असतोय कुठं? नुसतं इथं राडा, तिथं राडा. काय काय करायचं एवढं एका माणसाने करायचं तरी काय काय?
फेकशीन बरं का जे कामाच्या वस्तू आहेत त्या.
येडे दिसते ना मी फेकायला.
हो.
हे तुमचं काम आहे का? अशा विलायची फेकून दिलाय. किती महाग आहे ती विलायची.
विलायची कधी?
मग काय बाई, काही सांगाव का नाही सांगाव काम? नाही सांगायसाठीच तुमचे नाटकं असते ते, मला माहिती आहे.
इतकं
पुढच्या वेळेस आहे ना कामच नाही सांगितलं पाहिजे.
इतकं केलं बरं झालं तुझ्यासाठी.
हा, काय बात झालं.
बदाम नाही खायला.
हा, तुम्ही काम नका करू, खातच बसा.
याने सकाळपासून उपाशी ठेवले, आता वाजले 4.
हा, 4 वाजले का काही सांगू का?
अजून नाश्ता नाही झाला, काय नाही. आधी स्वयंपाक करायचं मग कामाला लागायचं होतं, पण नाही, तिला माहिती आहे आता कामाला लावलं नाही तरी कामाला
मी तुम्हाला काही गोष्टी आणायला लावल्या होत्या स्वयंपाक करायसाठी, ते तुम्ही नंतर आणले स्वतःनेच.
हा.
आत्ता तुम्ही आले थोड्या पहिल्यांदा, 2 मिनिटं काम केलं आणि झालं तुमचं, बसले.
हम्म.
द्या ना. असं सगळं पसारा पडला ना, कधीच कळत नसतं की काय वस्तू कुठे ठेवायची आणि कुठून आपण काढली.
हम्म. तुझ्या जागेवर मम्मी असते तर आता पैसे रेडी झाला असतं.
हा ना.
पटापट फास्ट.
बर.
होय ग, हे पुस लागणार मला किती रे, वैतागलो काम करू करू.
अगं बाई, लय काम करून दमले का?
हा मग.
आत्ता नाही लागले, 10 मिनिटं झाले.
हा, तूच केलं सगळं आहे ना? हा, बरोबर आहे, तूच केलंय.
मग मीच केलंय.
तुझंच बरोबर आहे, तुझंच.
माझंच बरोबर असत.
नाही नाही, तुझंच बरोबर आहे.
हायच मग.
बरोबर आहे, सगळ्यांना माहिती आहे कोणाच बरोबर असतं.
बायकोच बरोबर असत.
बायकोचंच बरोबर असतं. किती चुकलं तरी काय म्हणतात, बायकोचंच बरोबर आहे.
माझंच खरं आहे.
तुझंच खरं बरोबर.
त्या अशा राड्यात स्वयंपाक करायला सुचतो वय?
मग
काय मग म्हणताय? कितीतरी उघडते बाई.
काय मग काय पाल खाल्ले का तुला? बघ इकडे. अरे लचक भरली ना माय मानीची काय
माझे काम फुगा.
येड्यावानी करते तुम्ही. काय रे, पाहिले ना फक्त पाल झुरळ काही असो बेंडू.
माझा जीव किती घाबरलाय.
कुठे पाल बघ, कडेत पडली का?
नाही, एक काम करा, ती खिडकी लावून घ्या. अहो,
येईन परत तीन काय.
बाजूला.
हा, बरं झालं तेल बिल उडवलं नाही. हे बघ ना, हे सगळे पडले खाली. मी याच्यावर पडला असता तर.
मला काय सांगता मग? बापरे, जे पाले घेतं ना त्यालाच माहितीये काय पालीची भीती असती.
नाही नाही नाही, जे पालील घाबरतं ना त्याचं डोकं गुडघ्यात असतंय. तेरे चेहरे में वो जादू है, तेरी ओर चला जाए. होय पाल,
अगं बसा म्हणा नका.
ही बघ पाल माझ्या समोर आहे बघ.
काय?
कुठे आहे तू? गायब झाली का?
नाही, मला वाटलं खोटं बोलू राहिले.
ये ना इकडं बघ ना, समोर माझ्या पाल काय करते का बघ. अशी मस्तीत असते, सांग काय करते का ती बघ. दिसते का तुला?
मला बघून ते कस तरी होत पालीला.
दिसली का तू पण? बघितली का?
बघितलंय ना, मला नाही बघायची.
मग
तर आता चाललाय माझा स्वयंपाक. चपात्या बनवून राहिले. दिल से सुनती आई दिल की दास्तां, जो लफ्जों में नहीं हो गया. सुनती आई दिल की दास्तां, जो लफ्जों में नहीं हो गया. अब जैसा रास्ता टूटेगा ना वास्ता, ना होगा फासला दरमियाँ. नैनों ने बांधी कैसी डोर रे, नैनों ने बांधी कैसी डोर रे, मुझसे फिरा मेरा रे. दिल पे चले ना कोई जोर रे, दिल पे चले ना कोई जोर रे, मन मेरा खींचा चलाए तेरी ओर रे. ओ काय करू राहिले तुम्ही तिकडं? आराम नाही, इकडे या ना. ओ आहो,
ओ ओ
असं गोड बोलून बोलून घ्यायचं असतं.
बसू दे 5 मिनिटं, बसू दे,
आहो
बसू दे 5 मिनिटं. ओ
आहो
चालू आहे का? ओ
ओ
ओ स्वयंपाक चालू आहे.
हो, चालू आहे स्वयंपाक.
आवर रे, भूक लागली.
तुम्ही इकडे या ना हो. बघितलं का, पहिले म्हणले आराम करून दे आणि आता म्हणते आलं 2 मिनिटात. हे असतं गोड बोलायचं टॅलेंट. तुम्हाला माहिती आहे का, मेन म्हणजे काय आहे की सासूबाई घरी नाहीत आणि त्या जर घरी असत्या तर सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे सगळं उरकलं असतं. तर त्या घरी नाहीत म्हणून सगळं मलाच करावं लागू राहिलंय. स्वयंपाक करायचा आहे, सगळं आवरायचंय. घरात असते तर सगळं म्हणजे लवकर झालं असतं, एवढं वेळ लागलाच नसता. पण काय आता मलाच करावं लागू राहिले.
ए, पार्सल आले, तू मागितलंय का?
पार्सल पार्सल.
या?
आता चपात्या बंद. काय आलं पार्सल, काय आलं?
काय माहित, अमेझॉनचं तू मागितलं होतं का?
हा, मीच मागवलं असं काही ना काही. आता मी एवढे मागवते ना, मला लक्षात राहत नाही की मी काय मागवलंय म्हणून.
हा, तुला काय
बघितलं का, म्हणजे मला इतकी एवढी खुशी होऊ राहिली, मला शब्द नाही तोंडात.
तुझं नाही आहे ते, मीच मागवलं होतं.
मग काय
पॉवर बँक.
बघितलं का, मला म्हणते तुझं पार्सल.
ही आयफोन स्पेशल पॉवर बँक आहे.
हो का?
हो.
म्हणजे जाऊ दे, आयफोन पण काय ना माझ्याकडेच आहे, यांच्याकडे पण आहे. पण यांचं जुनं आहे, माझं नवीन आहे.
ते दे ना, कुठे आहे?
काय?
आयफोन माय आहे माझ्याकडे.
ओ हो, यांचा हा वाला आयफोन आहे बघा, प्रो मॅक्स, आणि माझा प्लस आहे.
हे काय करायचं, वायरलेस आहे डायरेक्ट. फक्त इथं ऑन करायचं आणि डायरेक्ट इथं ठेवून द्यायचं. झालं.
आणि ऑन कसं करायचं ते?
हे झालं, चार्जिंग चालू.
अरे बापरे.
ऑन वगैरे काय नाही, डायरेक्ट शूटसाठी पण एकदम भारी नाही का?
हा, म्हणजे कुठं पण गेलं तर असं गरज नाही चार्जिंग.
हो, असं पकडायची पण गरज नाही, मॅग्नेटिक आहे.
अरे हा, हे पण चांगलं आहे हा.
त्यासाठीच मागितलं, आपल्या फिरायला जायचं ना म्हणून स्पेशल.
तर तिथं काम येईल ना आपल्याला.
अरे यार, ती चपाती आली ना चपातीची.
पार्सलच्या नादात नाही, मी गॅस बंद करून आलते.
लय हुशार आहे, जा स्वयंपाक कर पळा. आता हिने खूप मेहनत केली.
मी लय आवरू आवरू दमले आता. तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, म्हणजे मी खुश होईन.
खुश होऊन झोपून जाईन.
<laughs> कारण मी लय दमले, असे पाय दुखू राहिलेत माझे. तर भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.